अधिकारी कार्यालयासमोर आमचं पूर्वनियोजित सत्याग्रह आंदोलन माननीय जिल्हाधिकाऱ्यालयासमोर होतं, पण पदवीधर मतदारसंघाचे निवडणुका लागल्यामुळे वजिराबाद पोलीस स्टेशनच्या सहकार्यामुळे त्यांच्या सोबत झालेल्या संवाद करून हे आंदोलन, सत्याग्रह आंदोलन आम्ही तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन न करता शिष्टमंडळ म्हणून संघटनेचे 5 लोक जाऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत चर्चा केलो. आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आम्ही मागील 6 महिन्यापासून कोविड सेंटरमध्ये काम करत आहोत. ज्या वेळेस देशभरामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत गेला त्यावेळेस आम्ही शासनानं जे काही आम्हाला आवाहन केलं की बाबा ज्याला ज्याला या देशाच्या युद्धामध्ये उतरून काम करायचं आहे, देशाला वाचवायचं आहे, तशा प्रतिसादाला आम्ही साथ देऊन कोविड सेंटरमध्ये 18,000 20,000मध्ये आमच्या जीवाची बाजी लावून आम्ही तिथं काम केलो. ज्यावेळेस कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला त्यावेळेस महाराष्ट्र शासनानं असा GR काढला की कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला आणि संख्याबळ कमी होत चालली आणि त्यामुळं त्यांनी अनेक कोविड सेंटर बंद केले. आम्ही ज्यावेळेस कामावर लागलो होतो त्यावेळेस आम्हाला अपेक्षा होती की आज जरी आम्ही कोविड सेंटरमध्ये काम करत असलो तरी भविष्यामध्ये आम्हाला सरकारनं महाराष्ट्रामध्ये जे काही आरोग्य विभागामध्ये जागा रिक्त आहेत त्या जागेवर आम्हाला कायम करेल ही आमच्या मनामध्ये एक अपेक्षा होती. त्या अपेक्षाला ग्राह्य धरून आम्ही कामावर रुजू झालो, पण शासनानं अचानकपणे त्यांच्या फायद्यासाठी आम्हाला कामावून कार्यमुक्त केलं. याचा आम्ही तीव्र शब्दात संघटनेच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि आम्ही मागणी करत आहोत की महाराष्ट्रामधील आरोग्य विभागामधील जेवढे जागा आहेत तेवढे तात्काळ रिक्त जागा आहे ते तात्काळ भरा आणि कोविड योद्ध्यांना सरळ सेवा भरती अंतर्गत कायम रुजू करा अशी आम्ही प्रमुख मागणी करत आहोत. त्यानंतर आम्ही काम करत असताना आम्हाला जो काही महाराष्ट्र शासनानं प्रोत्साहन भत्ता आम्हाला जाहीर केलेला आहे तो प्रोत्साहन भत्ता सिव्हिल सर्जन माननीय निळकंठ भोसीकर सरांनी आम्हाला आजपर्यंत वाटप केलेला नाही, तो तात्काळ वाटप करावा अशी आम्ही मागणी करत होतो. आम्ही अनेक लोक आज कार्यमुक्त झालेलो आहोत तरी पण आम्हाला आज प्रोत्साहन भत्ता वाटप झाला नाही, त्यामुळं ती पण आम्हाला मागणी आहे आमची की बाबा तात्काळ ते आमचा प्रोत्साहन भत्ता आमच्या हक्काचा आहे ते वाटप करा. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील सर्व खाजगी हॉस्पिटलमध्ये आम्हाला 6 ते 7 हजार रुपयामध्ये राबवून घेतलं जाते, ते अत्यंत चुकीचं आहे. 5-5 लाख रुपये, 3-3 लाख रुपये खर्चून आम्ही हा 3-3 वर्षाचा कोर्स, डिग्री, डिप्लोमा आम्ही कंप्लीट करतो. त्याच्यानंतर आम्हाला 4-4, 5-5 वर्ष गव्हर्नमेंट कुठल्या जागे भरत नाही. आम्ही आज बेरोजगार आहोत. ज्या काही खाजगी हॉस्पिटलमध्ये आम्ही काम करतो त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा आमचा किमान समान वेतन समान काम, समान वेतन समान काम जे काही आहे त्याच्यानुसार आम्हाला समान वेतन लागू करावं असे आम्ही खाजगी हॉस्पिटलमधील सुद्धा आम्ही मागणी करत आहोत. यासोबतच जर शासनानं तात्काळ आमची मागण्या जर मान्य नाही केलं, आचारसंहिता संपताच याच ठिकाणी मान्य जिल्हाधिकाऱ्यासमोर तीव्र आंदोलन उभा केलं जाईल, एवढं संघटनेच्या वतीने मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.